दादा भुसे आणि भरत गोगावले यांच्यावर निश्चित अन्याय झालाय, गुलाबराव पाटील यांचं वक्तव्य. जिल्ह्यात यावेळी तिसऱ्यांदा पालकमंत्री होण्याचा मान मला मिळालाय. एकनाथ शिंदे यांच्या आशीर्वादानं मला हे पद मिळालंय. त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला. मागची पाच वर्ष तीन मंत्री जिल्ह्यात होते. माझ्या हातून काही छोट्या मोठ्या चुका झाल्या असतील, पण विकास कामं बघून मला ही संधी दिली आहे. आम्ही तीनही मंत्री मिळून जिल्ह्याचा विकास करणार. आमच्यामध्ये कोणती रस्सीखेच नव्हती. दादा भुसे आणि भरत गोगावले यांना नक्कीच पालकमंत्रीपद मिळायला हवं होतं, तशी आमची इच्छा होती. त्यांच्यावर निश्चित अन्याय झाला.
काल पुन्हा एकदा पालकमंत्री पदासाठी आपली वर्णी लागलेली आहे, काय बघताय तुम्ही या निर्णयाकडे?
निश्चितपणाने जळगाव जिल्ह्यामध्ये तिसऱ्या वेळेस पालकमंत्री होण्याचा मान मला या ठिकाणी मिळाला आहे. तीन सरकारामध्ये निश्चितपणाने तिघं वेळेस पालकमंत्रीपद हे जळगावमध्ये मिळणं फार दुर्मिळ मला मानता मा म्हणावं लागेल, पण आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने किंवा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने मला हे पद मिळालेलं आहे.
अपेक्षा होती भाऊ तुम्हाला?
अपेक्षा होती, पण मी असं काही हे या गोष्टीवर डिपेंड केलं नव्हतं आणि आपणही पाहिलं असेल मी कधी कोणाच्या समोर मागणी केली नव्हती, पण शिंदे साहेबांवर माझा विश्वास होता आणि त्यांनी निश्चितपणाने या ठिकाणी पालकमंत्रीपद मला दिलं.
कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये तुम्ही भाषणामध्ये म्हटलं होतं की
हे ओघाने ते आलं, माझ्या डोक्यातही नव्हतं का जणू त्यावेळेस पण पालकमंत्रीपद डिक्लेअर व्हायचे होतेच, पण ते ओघानं माझ्या बोलण्यामध्ये आलं होतं, पण ते आलंच होतं निश्चितपणाने. पण या ठिकाणी मागचे पाच वर्ष आपण पाहिले असतील, तीन मंत्री आपल्याकडे होते की आता नंतर नंतर शेवटी शेवटी रक्षाताई पण मंत्री झाल्या, पण कधीच आपण पाहिलं असेल की जिल्ह्यामध्ये आपण आमदार असतील, खासदार असतील, मंत्री महोदय असतील किंवा अधिकारी असतील, पाच वर्षे जो समन्वय ठेवला, थोड्या मोठ्या चुका झाल्या असतील माझ्या हाताने, पण निश्चितपणाने जिल्ह्यामध्ये विकासामध्ये फुल वेळ मी अधिकाऱ्यांच्या बैठकी असतील, काही छोटे मोठे कामं असतील, आता सकाळी आठ वाजेपासून मला तरी वाटतं की मी स्वतःची बढाई मारत नाही, पण आठ वाजेपासून माझा नित्य नियम आहे की मी येणाऱ्या लोकांना भेटत असतो आणि त्याचीच फलश्रुती आहे की उपलब्धता ही लोकांना आवडते आणि नेत्यांनाही आवडते, त्यामुळे हे मंत्रिपद मला मिळालं आहे.
भाऊ भाऊ पालकमंत्री पदाचे जे आता पदं वाटल्या गेलेली आहेत, मात्र काही मंत्र्यांची नाराजी या ठिकाणी दिसते.
भाऊ भाऊ बीड
त्याच्यात दादा भुसे.
निश्चितपणाने दादा भुसे आणि गोगावलेंना या ठिकाणी पालकमंत्रीपद दिलं गेलं पाहिजे या विचाराचा मी आहे. त्यांच्यावर निश्चितपणाने अन्याय झाला असं म्हणायला काही हरकत नाही. याचं कारण दादा भुसे आमचे सिनियर मंत्री आहेत, गोगावले तीन वेळेस आमदार झालेले आणि कोकणाचा तो आमचा चेहरा आहे, तर निश्चितपणाने त्यांना मंत्रिपद, पालकमंत्रीपद दिली गेली पाहिजे.
भाऊ बीडचं पालकमंत्रीपद अजित पवार यांनी ठेवलेलं आहे.
तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे.
पालकमंत्री पदाचे.
शेवटी भरतशेठ गोगावले असतील किंवा दादा भुसे असतील, हे आमचे जुने लोक आहेत आणि त्यांना पालकमंत्रीपद दिलं गेलं पाहिजे होतं. पण आता शेवटी आता शिंदे साहेबांना आम्ही विचारणार आहेत की असं काय झालं की या लोकांना टाळण्यात आलेलं आहे, तर आम्ही त्यांच्याकडे ही मागणी करू की एकनाथ शिंदे आणि गोगावलेंना पालकमंत्रीपद मिळावं.
कारण भाऊ, भाजपने काय केलं की काही ठिकाणी मंगल प्रभात लोढा असतील किंवा चंद्रकांत पाटील इथे
नाही, त्यांनी त्यांचं काय केलं हे काही नाही, पण आमची आम्ही जे त्यांच्याकरता केलेलं आहे तर त्यांनी आमच्या या लोकांचा विचार करायला पाहिजे होता असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. तर ही गोष्ट आम्ही शिंदे साहेबांकडे मांडणार आहोत.
दादा.